नमस्कार, आज आपण आलो आहे पुनावळेची गडी पाहण्यासाठी. गाव पुनावळे, पिंपरी चिंचवडमध्ये असणारी ही गडी आहे पुनावळे गावात. आणि आपण आता पाठीमागच्या भागात आलो आहे. या ठिकाणी ही तटबंदी आहे अशी, पण बाहेरून सुद्धा पाहिली. हा असा भव्य बुरुज इथं पाहायला भेटतोय. ही तटबंदी आहे पूर्णतः कडापर्यंत. तर पुनावळे गावातील ही गडी आहे, सुंदर अशी गडी आहे, निश्चितच आपण केली पाहिजेत. तर चला पाहू पुनावळे गडी. मागची बाजू असं ही गडीची. समोर एक बुरुज आहे मोठा, तो बुरुज पाहू. I C I C I bank आहे व I C I C I बँकेच्या समोरच्या बाजूस ही गडी आहे. असा रोड आहे. गडीचा बुरुज पाहायला भेटतोय आपण असा. पाठीमागं माझ्या पाहू शकतोय I C I C I bank आहे पुनावळ्यातील व I C I C I बँकेच्या या समोरच्या बाजूस पुनावळेची गडी आहे. दोन बुरुज आहेत इथं, हा एक बुरुज आहे आणि पाठीमागं एक बुरुज आहे. ही तटबंदी आहे गडीची. साईडला कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. बुरुज आहे भक्कम इथं मोठा असा. याही बाजूला आपल्याला पाहायला भेटतो इथं तटबंदी बुरुज. पुनावळ्याच्या गडीचा आपण हा पाठीमागचा भाग पाहू शकतोय. या ठिकाणी थोडे अवशेष आहेत व समोरच्या बाजूला ते पाहू आपण. हा एक बुरुज आहे इथं आणि एक दर्गा आहे. ही तटबंदी इथं.
तर हे तिथं मगर व्हायचं द्यायची, मग त्याच्यामुळं तिथून गाव उठलं आणि ते स्थापन झालं
हां हां इथं पुनावळ्यात सोनावळे गाव ना पूर्वीचं नाव याचं.
पुनावळा. मग त्याच्यानंतर पुनर्वसन झालं म्हणून सोनावळं नाव पडलं.
हां हां पुनर्वसित झालं म्हणून.
पुन्हा पुन्हा पुनावळं पडलं, सोनावळं.
पहिले नाव काय होतं? सोनावळं, नंतर पुनावळं झालं.
हां, त्याच्यावर.
बरोबर. त्याही कोपऱ्यात एक बुरुज आहे ना तिथं?
हां, हे इथे एक आहे, इथे एक आहे, इकडे एक आहे, या बाजूला एक.
तिथे एक आहे. हां हां पुढे एक, त्या कोपऱ्यात एक. हो हो, चार कोपऱ्यात चार बुरुज आहेत. आणि गावात मंदिर प्राचीन कोणते?
काळभैरव हे मूळ हे इकडे साईडला गेलं ना डाव्या हाताला कासाचंच मंदिर आहे.
कुठे आहे ते? हां होय,
ते कुदळाचे तिथं होतं, तिथे कळम जायचं म्हणून मंदिर आहे.
कुदळ. हां, नंतर इथं आल्यानंतर पुनर्वसित झालं गाव, मग पुनावळे झालं.
हा, देवीचं. हां.
पुनर्वसित म्हणून पुनावळे. बरोबर बरोबर. गडीच्या आतमध्ये एक दर्गा पाहायला भेटते. याची तटबंदी आहे. आणि आपण आता तो हा बुरुज समोरचा पाहिला बाहेरून. आता दुसरा बुरुज आहे तो एक पाहू. याची तटबंदी आहे. पावसाचे दिवस असल्यामुळे समोर काही जाता येत नाही आपणाला. हा इथला मुख्य एक दरवाजा असावा, तो पाहू. त्याच्या अगोदर या बाजूला जाऊन या साईडला थोडं प्राचीन आहे. इथे एक बुरुज असावा, हा हा दरवाजा असावा प्राचीन, तो पाहू. त्याही कोपऱ्यात एक.
हा मुख्य दरवाजा आहे या गडीचा. आता आपण आत जाऊ आणि आतमध्ये गेल्यानंतर आपण या गडीचा एक पूर्ण आतून भाग पाहू, तसेच एक विहीर सुद्धा आहे तीही पाहू. मुख्य दरवाजाच्या ठिकाणी आपणाला हे अशी तटबंदी वगैरे पाहायला भेटते. आत आल्यानंतर या ठिकाणी एक बुरुज आतल्या बाजूस. हे पाच प्राचीन अवशेष आहेत. त्या ठिकाणी एक बुरुज आहे, तोही पाहू जाऊन. एक विहीर आहे पाठीमागच्या बाजूला, ती पाहू जाऊन. पाठीमागे इथे आहे ना, आपण ती जाऊन पाहू. हो, पाठीमागच्या बाजूला एक आड आहे, तो जाऊन पाहू. इथे आहे का?
नाही या इकडं ते मध्ये तुम्हाला आहे ना
हां, विहीर पण आता जाता येईना.
आता इथे येर आहे.
पुढे
आता इथं पुढं
तिथं तिथं आड आहे ना पुढं, आड म्हणतात ना त्याला.
तुळशी वृंदावन.
हां, इथं इथं असेल तुळशी वृंदावन आणि तिथं आड आहे तिथं. या बाजूला एक बुरुज आहे आणि हा मेन रोड आहे आणि या ठिकाणी असणारा हा बुरुज, हा इथं भिंत फोडून रस्ता तयार केलेला आहे. राम मंदिर पुनावळे गावातील राम मंदिर आहे. पुढं आल्यानंतर महाराजांचं इथं पूर्णतः शिल्प दिसते असं.
संभाजी महाराजांचा इथं अर्धाकृती पुतळा आहे व छत्रपती शिवाजी महाराजांचा शिलालेख आपण बोलू शकतो याला. आणि ते भैरवनाथ मंदिर आहे, हे राम मंदिर. आणि आता पाठीमागच्या बाजूला एक महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी शाळा आहे ही आणि शाळेच्या जवळच असणारं महादेवाचं मंदिर पाहिलं जाते. हा रोड आहे मेन. नदी काठावर आपण आलो आहे. समोर एक आपल्याला मंदिर पाहायला भेटते, ते सध्या पाण्यात आहे. हा नदी घाट आहे पूर्ण पुनावळ्याचा. समोर नंदी आहे आणि या ठिकाणी हे हनुमानरायाचं मंदिर आहे. इथं समोर ते प्राचीन मंदिर आहे, पाण्यात आहे सध्या. आणि आपण पाहू शकतो नंदी इथं प्राचीन मंदिर, हनुमानरायाचं मंदिर. चला या पुनावळ्याच्या गडीची आपण आता सफर इथं थांबू. इंद्रायणी नदी, गावातील काळभैरवनाथ मंदिर आहे पुनावळे गावात. आणि त्या ठिकाणी एक अर्धवट तुटलेली विरगळ आहे आणि आपली गडी जी आहे ती त्या ठिकाणी आहे, जवळच आहे इथून दोन मिनिटाच्या अंतरावर. आपण आता भैरवनाथ मंदिर पाहण्यासाठी आलो आहे. हे पाहू शकतोय भैरवनाथ मंदिर आहे. भैरवनाथ मंदिर हे आहे आणि समोरच्या बाजूस तिथं आपली गडी आहे. भैरवनाथ मंदिर लक्षात ठेवा, त्याच्या समोरच्या बाजूस गडी. अर्धवट तुटलेली विरगळ आहे इथं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
इतिहासाची पाने उलगडून पाहिली तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आणि शिवपुत्र संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी म्हणजे पुनावळे.
ज्यावेळा औरंगजेबाने संभाजीराजांना कैद केलं आणि वढू या ठिकाणी ज्या टायमाला त्यांना कैद करून चालवलं होतं त्यावेळा ह्या पुनावळे गावातील सर्व ग्रामस्थांनी आणि आजूबाजूल सर्व ग्रामस्थांनी ह्याची दखल घेतली आणि छत्रपती शिवाजी संभाजीराजांना सोडवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले आणि त्यावेळा फार मोठं पुनावळे गावात युद्ध झालेलं आहे. परंतु त्यावेळा आपले सर्व हिंदू आणि विशेषतः आपल्या सर्व पंचक्रोशीतील शेतकरी ह्या संभाजीराजांना सोडवण्याच्या वेळा फार मोठ्या प्रमाणात धारतीर्थ पडले आणि त्याचा स्तंभ आज रणखांब म्हणून आमच्या गावात आमच्या पूर्वजांनी उभारलेला आहे. ह्या गावाला मोठा भरून राजवाडा आहे आणि छत्रपती शिवाजी राजांच्या जे काही सैनिक होते त्यामध्ये एक सरदार आमचे बोरगे पाटील म्हणून एक आमच्या गावचे बोरगे परिवार त्यांचा एक त्यांचे राजांची सेवा केलेली आहे आणि तो रा बुरुंज आणि तो किल्ला आजसुद्धा पुनावळ्यामध्ये असतो.
पुनावळे हे मावळच्या कुशीत पूर्वेकडे उगवत्या सूर्याकडे आणि पिंपरी चिंचवड शहराच्या पश्चिमेस वसलेलं गाव आहे.
पवना माईच्या तीरावरती पुनावळे गाव वसलेलं असल्यामुळं बारा महिने ह्या गावाला पाणी भरपूर असतं. विशेष करून बहात्तर साली एकोणीसशे बहात्तर साली ज्यावेळेला पवना धरण झालं त्यावेळेला ह्या नदीला पवना नदीला बारमाही पाणी राहायला लागलं आणि त्याचा विकास सर्व शेतकऱ्यांनी अत्यंत काबड कष्ट करून आपली शेती उमजली.
एकेकाळी येथील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती आणि दुग्ध व्यवसाय होता.
एकूण क्षेत्र बाराशे पन्नास एकर आहे पुनवळ्याचं. ह्या नऊ दहा गावात जे शेजारी गावं आहेत आमच्या हिंजवडीपासून मान मारुंजी वगैरे रावेत थेरगाव वगैरे, तर सगळ्यात हे छोटं गाव आहे पुनवळं. फक्त बाराशे पन्नास एकर जमीन आहे. त्यातली दोनशे ते अडीचशे एकर, सव्वा दोनशे एकर ही जमीन वडे नाले विहिरी ह्याच्यामध्ये गुंतलेली आहे. आणि एक हजार एकर ही जमीन बागायती क्षेत्राची पूर्वीपासून होती.
पवना नदीच्या काठावर वसलेलं आपलं पुनावळे
येतात. आम्ही सुद्धा आज सगळे गावकरी विहिरीचं पाणी पितात, जरी कॉर्पोरेशनचं पाणी असलं तरी. आणि ह्या गावात शुद्ध हवा आहे आणि ह्या गावात एकही झोपडपट्टी नाही.
एकेकाळी वाड्या, वस्ती, छोटी मोठी कौलांची टुमदार घरं आणि चिरेबंदी वाड्यांचं पुनावळे गाव निसर्गाच्या छायेत हिरवगार अस्तित्व टिकवून आहे.